मला फुसून लग्न केलं काही नाही. एक तर हिच्यामुळे अख्ख्या गावात बदनाम होतो. आता माझं तर वाटोळ झालं, आता हिचं पण वाटोळ करतो. नाही आता कुणी असून दे घरी, मला काही घेणं देणं नाही. सासू नाही सासरा असो, बघतो तिच्याकडे. माझं वाटोळ केलं काय? ए इकडे तू इकडे.
तू इथं कशाला आला?
इथं कशाला म्हणजे मी कुठे येईन? इथं काय दावा?
हळू बोल, मी माझ्या माहेरी नाही सासरी.
मला माहिती, त्यामुळेच मी इथं आलो या.
म्हणजे
माझं अख्खं वाटोळ करून काय ते येतो इथं उभा राहा. माझं वाटोळ करून तुला बरं ही होतं.
हे बघ, तुला मी सांगते, माझ्या ओढाताड करू नको. मी काय माझ्या मम्मीच्या घरी नाही.
कुठं काय असं मला काय करायचंय?
तुला काय अरे माझ्या संसाराचं उद्ध्वस्त होईल ना सगळं.
मग जाऊ दे की तू माझं वाटोळ केलं त्याचं नाही तुला दिसत. तू एकदा पण तुला माझा विचार करावा वाटला नाही काय? हा
तुझा काय विचार करू? तुला माझा विचार होता का?
हा, तू फक्त स्वतःचाच विचार केला माहिती ना मला.
अरे तुझा तर खूप विचार केला मी खरंच.
तसलं नाही लावू मला. मला बाकीच काहीच कळत नाही. आता माझ्यावर चालायचं ना, आता लग्न करायचं, मला काही प्रॉब्लेम नाही.
आता माझं लग्न झालं ना आता.
हो दे तुझं झालंय, माझं कुठे झालंय?
किती टाइम लग्न करू? किती टाइम लग्न करू मी सांग?
जाऊ दे, हो दे, मला काय अडचण नाही. चल,
आम्ही नाही येणार बाई. हा मी नाही येणार.
तो माझं वाटोळ गेले दे ना ठेवा, मी पण तुझं अख्खं वाटोळ करणार.
काय वाटलं झालं तुझं? अजून तुझं लग्न होऊ शकतं.
काय होऊ शकतं?
बघून घे दुसरी जा.
दुसरं लग्न केलं गावातली माणसं काय म्हणतात कळतं तुला?
काय
तुला अक्कल आहे का अक्कल? हा,
आता तू मला इथे मारायला आलाय का? तुला अक्कल नाही.
तो माझं वाटोळ केलं, मी तुझं वाटोळ करणार. मला बाकीच काहीच कळत नाही.
नको नको, असं नको करू. मी ना बाहेर आले का मग तुला भेटत.
बाहेर आलं की भेटेल म्हणजे
<laughs> असं नको करू, तो लय जीव लावतो मला.
मग मी काय करत होतो? मी काय करत होतो? हा
तू एक नंबरचा सी.
काय ही तू फक्त ना ही सेल्फिश स्वतः फक्त विचार करती.
अरे मी तुझा खूप विचार केला. लग्नाला जेव्हा बसला तेव्हा वाटत होता पळून जा, पण तूच आला नाही. त्याला मी काय करू?
मग आता चल की, आता काय प्रॉब्लेम नाही, आता चल.
लग्नाच्या लग्न टाइम नाही येत आला का मग?
काय बावळट यायला का तू?
तूच बावळट आहे, मला बोलायला नको लावू आता.
माझ्या उघडं खुलू नको.
तू नको खावडू माझं डोकं आता.
किती पर किती किती जे नाही ते स्वप्न दाखवले आपण, हे करू ते करू, तिकडे जाऊ इकडे जाऊ.
तुझ्यामुळे माझं वाटोळ झालं खरं बोलायला गेलं तर.
माझ्यामुळे नाही तुझं झालं, तुझ्यामुळे माझं झालं. या
तुझं झालं का माझं झालं रे?
आज वाटायची एवढी एवढी पोर म्हणतात तुमचं एवढं प्रेम होतं, ते पोर गेलं दुसऱ्या बरोबर लग्न करून पैशावाल्या बरं.
तू कशाला गेला माझ्या लग्ना दिवशी कामाला निघून कशाला गेला मग?
मग तू एवढंच काय म्हणायचं मला तिकडे काय आम्हाला पुढे लावलं आणि मागं बसले ही करीत दुसऱ्या बरोबर लग्न करीत.
मी नाही केलं, माझ्या घरच्यांनी लावून दिलं.
तसलं नको सांगू, तू तयार झाल्याशिवाय घरचे तयार झाले नाही तर.
तुझ्यामुळे माझं वाटोळ झालं, तुझं नाही झालं. तुला माहितीये का, तुझ्यामुळे ना मला शिकायचं होतं, तुझ्यामुळे मला शिकता आलं नाही, माझ्या घरच्यांनी लग्न लावून दिलं.
आता तुझ्या तुला तरी शिकाय नाही जमलं, मला तर माझी घरचे हाकलून लावते तर.
मग हाकलून दिलं तर बरं होईल नी.
अरे काय बावळट आहे का तू? मला बाकीचं काहीच माहित नाही, तुला ना माझ्यासोबत यावंच लागेल.
हर्षल प्लीज ना, आता नको असं करू जा.
हे तसलं नको सांगू, तुला माझ्याबरोबर यावंच लागेल. चल चल
अरे पण ऐक तर, अरे अरे ऐक ना, माझ्या घरच्यांनी पाहिलं ना प्रॉब्लेम होतो.
चल तू चल.
खरंच कसं नाही, सोड ना
ए होऊन ते प्रॉब्लेम, तुला माझ्याबरोबर यावंच लागेल काही झालं तरी.
तू हात सोड.
चल.
अरे मला असं नाही येते, सोड तू.
नाही आता यायचं म्हणजे तुला यावंच लागेल.
नाही येते तुला. हळू बोल रे, माझ्या घरात सासू सासरे.
असू दे की मग मला काय करायचंय, मी त्याला जाऊन सांगा ना. हा मग चल चल, गपचूप चल, गप
नको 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 असं नको. अरे नाही नाही होऊ शकत मी, तुला कळत कसं नाहीये?
ओय, अरे काय चाललंय?
हे भगवान, झालं ना तुझ्या सगळं पक्क.
चल तू चल, तरी पण तुला नेणारच.
तुम्ही केव्हा आले कामावर?
आलो होतो आताच मी.
आता
तुमची का भांडणं चालली होती?
कोण सासरत का तुझे?
कोण भाऊ आहे काय तुझा?
माझे मिस्टर आहेत.
आहे की तुम्हाला ए गप, मी तुम्हाला सांगणार होतो. ही कोण आहे माहिती का?
अ यार काय चाललंय काय तुझं? बोलू दे ना त्याला, काय म्हणतोय ते ऐकू दे.
ही माझी गर्लफ्रेंड आहे. मी हिच्यावर लग्न करणार होतो, हिने मला फसवून तुमच्यावर लग्न केलंय.
नाही नाही, तसं काहीच नाही, तसं काहीच नाही, तसं काहीच नाही.
मी हिला न्यायला आलोय.
तो माझ्या गावातला एक फ्रेंड होता. म्हणजे
गावातलं बिवातलं मला बाकीचं काय माहित नाही, मी हिला घेऊन जाणार आहे.
घेऊन मला नाही यायचं, गप्पा बस.
अरे यायचं
अ यार काय चाललंय काय तुमचं? काय तू म्हणतोय गर्लफ्रेंड आहे, ही म्हणते काय गावातलं आहे.
अहो नाही, ते गावामधलं येडे.
मला मला इतक्या वेळ माझ्यावर काय बोलाय का इडी होत ती?
तू ओळखते का याला?
हा तुम्ही माझ्यावर तिला लावा, कारण तिला आधी स्वप्न बघितले होते आम्ही.
मला नाही यायचं.
माझ्या अख्ख्या जिंदगी तिने वाटवलं का अख्ख्या गावात तिला विचारा.
तू इकडे ये. काय म्हणतोय ह्यो?
चल तू माझ्यावर.
अहो खरंच माझं तसं काही नाहीये.
खोटं बोलन का मी? इकडे यायला येणार आहे का मी कोणाच्या घरी यायला तसा?
हर्षल, मी तुला तिकडे आला बोलले असते ना.
तिकडे आलो काय बोलणार तू? माझ्यावर चल आता लगेच.
चांगली ओळखते की त्याला, नाव बी माहिती आहे तुला.
गावातला आहे माझ्या, आम्ही एकाच गावात राहतो.
दादा
अजून काय काय
अजून काही नाही, तेवढंच फक्त ओळख होती त्याची आणि माझी.
मी तिला घेऊन जायला लागलोय, बाकीचं मला माहित नाही. तुला माझ्यावर यावंच लागेल.
असले उद्योग केले काय तू? हा नाही नाही काय नाही नाही.
नाही नाही.
अरे डायरेक्ट तू आला इथं गावात, तुला काय बोलतोय कळतं का तुला काय? हा
हाण नका, हाण नका, ऐका तुम्ही पण लग्नाच्या आधी 4-5 दिवस आधी चौकशी करायची असती.
अरे चौकशी करायची असते आम्हाला काय स्वप्न पडले काय असले उद्योग केले?
तिच्या घरची पण मला देतो म्हणली, आणि एक दिवस मी बाहेर गेलो की लग्न लावून दिलं. तुम्ही असं 4-5 दिवस तुम्हाला चौकशी करता आलं नाही होय.
आणि तू आता लग्न झाल्यावर ठीक आहे ना सगळं, तू काय घरी आला काय तिच्या पार?
पण ते मला सांगितलं होतं की आपण दोघं लग्न करू, मला म्हणून काम बघायला लावलं आणि काम बघायला लावलं, इकडे येऊन लग्न केलं.
निघ, तू निघ.
ए मी नाही जाणार, तुला माझ्याबरोबर यावंच लागेल.
हे बघ, झालं गेलं ते जाऊ दे, तू आता इथून निघ पहिलं.
असं कसं जाऊन द्यायचं?
किती झालं तरी लग्नाची बायको आहे आता ती माझी.
ते लग्नाच्या असू दे, इथं आमच्या गावात मला कोणी पाहुणा पोरगी द्या नाही, कारण हिचं माझं लग्न जमलं होतं पहिलं म्हणून.
काय एकाच पोरी काय शिक्का मारला होता काय तुझा? आणि तुला काय थोडीफार अक्कल घरच्यांनी शिकवली का?
पण मला तो घरच्यांना काय शिकवलं, घरच्यांना तिच्याबरोबर लग्न करायसाठी मी घरच्यांना सगळ्यांना सोडून तिकडे कामधंद्याला गेलो.
हर्षल, अरे तुला असं समजतं का मी काय बोलते? माझ्या बोलण्यावर लक्ष द्या ना. जा रे तू, येईल मी.
काय येईन मला तुला घेऊन जायचं, विषय संपला. हिच्या घरच्यांनी बरं लग्न जमलं होतं, हिच्या आई बापाने मला म्हणले तू कामधंदा करीत नाही, कामधंदा मला बाहेर लावलं आणि बाहेर लावलं, एका दिवसात तुमच्या बरोबर लग्न लावून दिलं.
ते काय जमणार नाही, तू इथनं निघायचं बघ आधी.
हिला घेऊन जाणार मी, हिला माझ्याबरोबर यावंच लागेल, तुम्हाला लावावंच लागेल तिला.
लावाच लागन म्हणजे
आमचं सगळं ठरलं होतं.
काय ठरलं होतं रे तुमचं?
ऐका की
हं?
अहो, मी काय म्हणते,
लग्नात सगळं ठरलं होतं,
तुला अक्कल आहे का?
मी काय म्हणते, सोडा ना त्याला.
मी काय चुकीचं बोलत नाही.
काय बोलतो
हर्षल सोडणार आहे, नको ना,
हे बघ, गपचूप इथून निघून जा बरं का, नाही तर हिथंच तुला कापून टाकीन आता.
हिला घेतल्याशिवाय जाणार नाही मी, काय का होईना.
काय घेतल्याशिवाय जाणार नाही. हा तर
सोडा ना त्याला.
ए, ए, यार काय काय चाललंय, काय काय चाललंय काय?
काय चाललंय काय? माझी गर्लफ्रेंड आहे, मी न्यायला आलोय.
कोण आहे हा?
अरे कोण आहे काय काय चाललंय यांचं मलाच कळना, भांडणं चालली होती आणि मी आल्यानंतर
चल तू चल,
ए, ए, भाऊ, अरे 2 दिवस नाही झाले
हर्षल,
तुला अक्कल आहे का जरा?
लग्न झालं. नेमकं काय विषय काय सचिन भाऊ?
अरे मी झोपलो होतो, झोपेतनं उठलो तर यांची भांडणं चालली आणि नंतर म्हणतोय आमचं लग्न ठरलं होतं आणि आम्ही लग्न करणार होतो. काय काय बोलतोय हिने एक काय काय खोटं नाटक पडून ठेवले काय माहिती.
मी नाही काय खोटं बोलले, माझ्या घरच्यांमुळे मला लग्न करावं लागले. हे हा बोलतो ते सगळं खरंच आहे.
दादा
झालं ए भाऊ, आता झालं ना लग्न आता. तुझा काही संबंध आहे का?
काय लग्न झालं?
तू निघ. अरे तुझा काही संबंध आहे का तुझा? चल.
हे थांब बाबा, थांब तू, तू नको मध्ये बोलू.
झालं गेलंय ना, तू आता लही केलंय बरं का, पण तू फक्त आता मला एकटी भेट, तुला दाखवतो मी काय आहे ती.
काय ऍक्टिव्हेट काय बोलतोय बावळ सारखं, समजून घ्या ना काय गोष्टी.
समजून घेतल्यात म्हणून तिथपर्यंत आलोय ना मी.
तुझ्या पाया पडते, जा तू, निष्कारण मार खाशील.
ए, तू आता हे नाही इथून निघायचं बघ पहिला बरं का.
दादा जातोय मी, 2 मिनिटं मला थोडं बोलून जातोय मी.
त्याला मारू नका ना
अरे काय बोलू दे तुला, अक्कल आहे का?
तुम्ही, त्याला मारू नका ना मग.
का
जाई ना तू, बोलून सांगा.
एवढी काळजी आहे काय त्याची?
अरे सोड केला का
आता झालंय ना लग्न तिचं, ते विषय सोडून तू पण.
काय लागा तू बोलतो मध्ये? इथं काय झालं तुला माहिती का? आमचं काय काय ठरलं होतं, काय काय स्वप्न बघितली होती.
ए धर रे याला, च्या आईला पहिला काढीतून बाहेर चल, निघ इथून.
मी काय म्हणते, त्याला मारू नका ना त्याला, please.
आता जातोय पण परत माघारी येणार आणि तुला घेऊनच जाणार. तू माझी होती, माझी आहे, माझीच राहणार.
हे बाबा.
तुला कळत नाही का चौकशी करायचं काय सचिन दादा?
काय मला काय माहिती आता, घरच्यांच्या गोष्टी आहेत म्हणलं आपण नको लक्ष घालायला याच्यात. मला काय माहिती हे असलं डोक्यात घालतील माझ्या.
हे बघा, माझ्या घरच्यांनी फसवले मला पण आणि तुम्हाला पण.
बरं आता जास्त विषय
माझं पण वाटोळच झालंय.
वाढू नको, आधीच अख्ख्या गावात आवाज झालेला आहे तुमचा. घरात जाऊन बसा आता, जा.
अख्ख्या गावात आवाज काय झालेला आहे? हे असली नालायक घरच्यांनी मला काय माहिती पदरात बांधतील माझ्या. ए बाई, अजून काय काय उद्योग करून ठेवले तू सांग एकदाच.
ऐकून तर घ्या ना एकदा माझं.
काय ऐकून घ्या, हे ऐकून घ्यायचं काय आता? काय नाही नाही ते कुठानं करून ठेवलंय अजून.
ठीक आहे, जाऊ दे आता, जा, जाऊ दे घरात. काय वाटलं तर मला फोन कर, बघू आता आपण काय करायचं.
हा चालतंय.
जा घरात घेऊन जा वहिनीला.
झालं का समाधान तुझं? हा
आता मी काय केलं? आता मी काय केलंय?
काय केलं काय? अगं अख्ख्या गावभर लोकांनी ऐकलं असं आता. हा काय काय कुठाने झाले सगळं कळलं लोकांना. अगं पण तुझं हे सगळं असलं उद्योग होतं तर तुला लग्नाच्या आधी मला सांगता येत नव्हतं का?
मला टाइमच नाही भेटला तुम्हाला सांगायला. आणि तुम्ही मान्य करते ना, आहे माझं त्याच्यासोबत होतं, आमचं लग्न पण ठरलं होतं.
आणि तुझ्या घरच्यांना माहिती नव्हतं का?
घरच्यांना ते मान्य नव्हतं, घरच्या तो कामाला नव्हता म्हणून नाही करून दिलं.
मग तुमचं तुम्ही बघायचं ना, माझ्या कशाला आयुष्याचं वाटोळ केलं?
तुमचे नाही, आमचे ते आपल्या तिघांचं वाटोळच झालंय. प्लीज मी काय बोलते एकदा माझं ऐकून तर घ्या ना.
काय ऐकून घ्या, हे बघ ऐकून घ्या, बाकीचं काय नाही. एक काम करायचं, तू आणि तो पोरगा काय असेल ते तुमचं तुम्ही मिटून घ्या, आणि जोपर्यंत तुमचं मिटत नाही तोपर्यंत बॅग उचलायची आणि घरातनं चालू पाडायचं.
एवढं एवढं वरच्या टोकाची भूमिका कशाला घेताय तुम्ही? ऐकून तर घ्या ना, लय मोठा इश्यू होईल माझ्या घरात.
अजिबात जमणार नाही, तुला सांगितले ते कर. पहिली घरात हो आणि तुझी बॅग भर, चल.
असं कसं ऐकून तर
कपडे भरून घराच्या बाहेर हो आधी. चल
इथून पुढे नाही ना, इथून पुढे नाही ना.
चल चल पुढे चल.